ते चे उमेदार राहणार आहे मी सांगतोय ते वर्धेतले पहिले चे आमदार राहणार आहे दादा गिदा सगळे आता वाटीवर लावल्याशिवाय राहणार नाही आता एकच दादा राहणार प्रश्न निवडणुकीचा विधानसभेचा लोकसभे पुरता नाहीये मित्र पंचाहत्तर वर्षाची लूट ज्या ज्या पक्षाने केली काँग्रेस सुद्धा तेवढ दोषी आहे काँग्रेस गेल्यानंतर असं वाटत होतं त्या गाव खेड्यातल्या माणसाच आता कुठेतरी भाजप भलं करणार पण ते चित्र आम्ही स्वप्न पाहतोय सगळं भंग झालाय आमचं थोडं एक मिनिट थोडं थांब ना पोस्टर थोडं थांब एक मिनिट एक मिनिट पाच दहा मिनिट बोलतोय फक्त दहा मिनिट प्लीज थोडे शांत राहा मित्र आहे बदल्याची लढाई आहे काल संजय राऊत सांगितलं तिसरी आघाडी म्हणजे पैसे खाणारी आघाडी मी संजय राऊत आणि जयंतराव पाटलाने सांगतोय का जेव्हा काँग्रेस मधून शरदजी पवार फुटले तेव्हा राष्ट्रवादी तिसरी होती विसरू नका राम पर राप आरोप लगा रहे हो तो राष्ट्रवादी भी तिसरी थी जेव्हा भाजप आणि काँग्रेस लढत होते तेव्हा शिवसेना पण तिसरीच होते दिल्ली दिल्लीमध्ये केजरीवाल जेव्हा निवडून आला तो तिसराच होता ममता बॅनर्जी पण तिसरीच होती अब हमारा राज आएगा वो भी तिसरा होगा मित्राळी हो ही, लढाई ही काय निवडणुकीपुरती मर्यादित नाहीये आज जे घरकुल भेटत सव्वा लाखाच घरकुल तुमचा बाप बांधून देत का चालव सव्वा लाखाच घरकुल होता अरे एका कलेक्टर वर साडेसात लाख रुपये खर्च होतो महिन्याचे एका कलेक्टरवर एका आमदारावर साडेतीन लाख खर्च होत विधान सभेमध्ये जो अध्यक्ष बसला असतो खुर्चीवर त्याच्या खुर्चीची किंमत पाच लाख आहे लढाई तो ये है भैया अगर अध्यक्ष की खुर्ची अगर पाच लाख की है और आमदार अगर हर महिने मे साडे तीन लाख लेता होगा तो गरीब का घर भी पाच लाख का होगा आणि ते, गरा, ते गरा कदी है है घर ते घर कधी येत मेल्यावर किती लोकले घरकुलनी भेटलं हात वरते घरावर वा? वाटले कुणाले सहाले मोदीजी म्हणे दोन हजार बावीस पर्यंत सगळेले घरकुल देऊ दोन हजार बावीस गेलं तेवीस गेलं चोवीस आलं अजूनही घरकुलाचा पता नाही बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून अन्न वस्त्र निवारा बगर उपाशी कुणी राहता कामाने बगर निवाराचे कुणी राहता कामाने पंच्याहत्तर वर्ष उठून गेले आणि आमच्या हाती मात्र बोपडा आला सोयाबीनच्या भावाची शिफारस राज्य सरकारनं सात हजार रुपये पर क्विंटलची केली एक मिनिट नीट ऐकून घ्या ही लढाई कोणासाठी आहे या बदला याची लढाई आहे मित्र सात हजार रुपये भावाची शिफारस केली कापसाची नऊ हजार रुपये भावाची शिफारस केली सोयाबीनच्या भावाची शिफारस केली सात हजार आणि केंद्रानं जाहीर केले पाच हजार दोन हजार रुपये बीजेपी सरकार मुर्दाबाद नरेंद्र मोदी भाई और बहनों अभी किसान के भी अच्छे दिन आएंगे मोदी जी कहा गया किसान सात हजार भाव की सिफारिश होती है और पांच हजार जाहिर करते हो मोदी जी अभी हम बदला लेंगे पूरा बदला लेंगे आर किसान बदला लेंगे, अगर एक क्विंटल के अंदर अगर दो हजार रुपये का घाटा है तो ये किसान एक एकड़ वाला बीस हजार के घाटे में जाता मेता अभे तुम्ही काय सलो पंद्रह से देता आम्हाला जर भाव भेटले ना तर मुख्यमंत्र्याला एक लाख रुपये आमची पार्टी देऊ आम्हाला आमच्या शेतीमालाले भाव पाहिजे आम्हाला किमान आमच्या मजुराला मजुरी पाहिजे ज्याच्या घरात शेती नाही त्याला किमान जगण्यापुरती व्यवस्था झाली पाहिजे हे जे रोड बांधत ना रस्ते हा इंजिनियर फक्त अर्ध्या तासाची चक्रा मारतोय अर्ध्या तास दोन हजार रुपये रोज भेटतो किती आणि आम्ही आमचा मजूर दिवसभर काम करतो तीनशे रुपये रोज तुमच्या बापाचं राज्य अरे सरकार अलटून पलटून पाहिलं काँग्रेसने पाहिलं भाजपाने पाहिलंय सामान्य माणूस त्यांच्या डोक्यात नाही अजून एखाद्या माय मावलीच ऑपरेशन करायचं असलं तर बकरी विकाव का गाय विकाओ अशी अवस्था पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये ना काँग्रेसनं धड चालवलं सरकार ना भाजपनं चालवलं जाऊन पा तुमच्या हॉस्पिटल काय अवस्था धोरण वाईट अवस्था केली आमची तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेची काय अवस्था श्रीमंताचे पोरं चालले मुंबई अमरावती शिकाले आणि गरिबाचं पोरग मरते जिल्हा परिषदच्या शाळेत हा बदला घ्यायचा आहे आम्हाला जाती पाती धर्माच्या राजकारणाला बाजूला ठोकून खऱ्या अर्थानं हक्काची लढाई लढायची आम्हाला दिव्यांग बांधवाची असेल काम करणाऱ्या कष्टकरी आमच्या सर्व सवंगण्याची असेल तुमच्या आमच्या समोर धर्म आणि जातीवाद पेरला जाईल मित्र दादा सारखा एक सच्चा कार्यकर्ता जेव्हा इथं उभं राहत तेव्हा जाती पाती धर्माचं राजकारण बाजूला ठेवून खऱ्या मी तुम्हाला दोनशे अठ्ठ्याशी नाही अरे दहा जरी आमदार प्रहारचे आले ना प्रहार तर मुख्यमंत्र्यांचा गणपती केल्याशिवाय राहणार के फेक आम्ही आता एकटच आहोत पण तरी तुमचा विधानसभेमध्ये तुमचा आवाज उठत राहतो साडेतीनशे गुन्हे दाखवले अंगावर साडेतीनशे एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं जयदादा सारखे के असे जर सोपते आमच्या बाजूला उभे राहिले तर मित्र हो ही गरीबाची शेतकऱ्याची लढाई यशस्वी व्हायला वेळ लागणार तुमच्या तो उभ्या तुमच्या या मतदारसंघात जिथं जिथं नातेवाईक असेल मित्र असेल त्याला आजपासून फोन करणं सुरू करा दादाराव गादाराव गेला तिकडे चुरी आता फक्त दादाच राहणार आहे बॉलिंग चालल्या कोणाला टाकू द्या चौका आम्हाला राहीगा ते भाजप न बॉलिंग टाक काँग्रेस न टाक का राष्ट्रवादीनं टाक आम्ही कोणत्याही मैदानावर कोणत्याही बॉलिंग वर चौका मारल्याशिवाय राहणार नाही तुमची फक्त साथ असू द्या मग हा जर बदल तुम्ही केला मित्र तर ज्या जिल्हा परिषदच्या शाळा खंडार पडलेल्या आहे जिथे गरिबाच शिक्षण असह्य झालेलं आहे ज्या प्रमाणे श्रीमंताले शिक्षण भेटत त्याप्रमाणे आमच्या शेतकरी शेतमजुराले शिक्षण भेटले नवीन आज हॉस्पिटल मध्ये या सामान्य हॉस्पिटल मध्ये आमदार भरती नाही होत जा म्हणा दादाराव राय भरती येईन तर वापसच येणार नाही या, या आमदारासाठी वेगळं हॉस्पिटल आहे मत मारणाऱ्यासाठी वेगळं रुग्णालय आहे हा बदल आम्हाला करायचा कष्ट करणाऱ्याच्या हाती सत्ता द्यायची आणि मला विश्वास आहे आम्हाला पूर्ण विश्वास आहे का जय दादा हा विश्वास तुटू देणार नाही आज जे एवढं सगळं प्रेम तुमचं दिसत हे जीवा नातं जे निर्माण केलेलं आहे याला इंच भर सुद्धा हा विश्वास तोडणार नाही आम्हाला विश्वास ही लढाई आम्ही पाहतो एवढी सोपी नाहीये मित्र प्रचंड पैसा ओपणार आहे पार्टी प्रचंड पैसा प्रचंड जाती पाती धर्माचं गणित मानलं जाणार आहे पण मला विश्वास आहे जेव्हा सामान्य माणूस भेटून उभा राहत तेव्हा माझ्यासारखा का फाटका कार्यकर्ता चार वेळा आमदार करतो नेता हो की नाही चलती आमच्या सभेला काही नेता नि आला ना दिल्ली मुंबईहून कोणतं पार्सल बोलावलं आम्ही हे तुमच्या हातात मतदान आहे इथं उद्धव ठाकरेचं मतदान नाही इथं देवेंद्र फडणवीस मतदान नाही इथं शरद पवारचं मतदान नाही इथं माझ्या शेतकरी शेतमजुराच मतदान नाही हा जर बदल आम्ही मित्र तुम्ही ज्या तापतीनं आज जमा झाले मी पाहत होतो जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा लोक पावसात नाचत होते स्वागत करत होते हिंस भर सुद्धा माग हटत नव्हते ही इमानदारी आहे ही इमानदारी या देशात जे काही क्रांती केली ती सामान्य माणसाला केली छत्रपती शिवराज च सैनिक सुरुवातीला देशाची फौज वीस लाखाची शंभर किलोमीटर होती आणि तुमच्या सामान्य माणसाच्या आशीर्वादानं इतर राहतेच राज्य उभं झालं मित्र जाती पातीचे सगळे धर्माचे बंधन तोडत या देशामध्ये सुराज्य निर्माण करण्याचं काम केलं पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून इथं सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे ती न्याय व्यवस्था भाजपनं तोडली ती व्यवस्था तुमच्या आशीर्वादाने पुन्हा निर्माण करायची मला विश्वास आहे मी आता आलोय अधिक एकदा येणार एकदा जेपर्यंत पर्यंत जयदा जे निवडून येणार नाही ना तोपर्यंत बच्चू बडून स्वस्त बसणार नाही उमेदवारी काही दिल्ली मुंबईला जाहीर केली नाही ही उमेदवारी आम्ही तुमच्या समोर जाहीर करतोय आजची का नाही द्यायची आठवडे करा अरे दादा ना उमेदवारी द्यायची का नाही द्यायची सगळ्या सगळ्या पक्षाची उमेदवारी दिल्ली मुंबई जाहीर होते बंद खोली इतना पैसा उतनी दे दो देवारी देहार असा है एका रूम मध्ये नाही और हम उमेदवारी जाहिर केली आहे मैदान अब आएगी मजा कोण लड़ेगा हमारे साथ हे सामान्य माणसाचा आवाज मित्र तुम्ही खाली पडू देऊ नका कधी काम पडलं दहा लाख खर्च असेल ऑपरेशनचा पाच लाख असल और जयदा एक खट्टा ह्या जमा पाहिजे सगळी अवस्था मुंबई पासून तर नागपूर पर्यंत सगळी अवस्था आम्ही करू ज्याप्रमाणे अच्चनपूर मतदारसंघामध्ये आणि इथं जयदादा ज्याप्रमाणे काम करत आम्ही फक्त निवडणुकीबद्दल भोवलत नाही निवडणूक झाल्यावर सुद्धा आम्ही वचन देतो तुम्हाला जेव्हा जेव्हा गरीब माणूस अडचणीत येईल एक जेव्हा जेव्हा गरीब माणूस अडचणीत असेल तेव्हा तुम्ही कुठलाही विचार करू नका तुमचा भाऊ जे वाय आम्ही कुठलाही संकट असल्या काय वाटते ते करू आम्ही पण तुम्हाला अडचणीतून दूर काढण्याचा प्रयत्न हे शब्द नाही केलेलं काम आहे आमचं आणि सर्वांना विनंती करतो बराच वेळ झाला आपण या कारंजामध्ये मारे पुढची सभा लोक म्हणजे आरवितलं काय ये जो लाड जायगी ना इधर कसे सुद्धा याच्यापेक्षा मोठा माहोल झाला एकदा आग लागली ये जनता जनताने लगावी नेता नहीं सकता नेत्यात ताकद नाही मित्र माझ्या विरोधात एवढे लोक उभे होते एवढ्या नेत्यांच्या सभा झाल्या पण सामान्य माणसं उभे राहिले बच्चूकडूला चारडा मिळवून दिले तुम्हीच तुम्ही सर्व काही आहे तर तुम्ही घाबरून जा मोदीजीची सभा झाली उद्धव साहेबाची सभा झाली घबराची काही गोष्ट नाही तुम्ही आहे तर सर्व काही आहे तुमच्या या, या सगळ्या ताकतीला बच्चू पुन्हा नटमस्तक होतो आपण सर्व एवढ्या ताकदींना आलात आरामशीर जा काळजीपूर्वक जास्त कोणालाही इजा न होता अतिशय आनंदाने जा आणि आन नोव्हेंबर मधला जो निकाल ना तेव्हा गुलाल जयदाचा फटाके <laughs> आमचेच राहील गुलाल आमचाच राहील आणि वाजवणारे सुद्धा आमचेच राहील आणि नाचणारे पण आमचेच राहणार हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं